आता आपण गडावर पोचणार हे कळत असताना शिवाजी महाराजांनी आता थांबणं शक्यच नव्हतं. थकलेल्या घोड्यांना आराम देण्यासाठी राजे थांबले. थोड्या वेळानं घोडे तयार झाले. तसे राजे आणि बाकीचे साधू नव्या जोशानं पुढच्या प्रवासासाठी तयार झाले. जसजसा गड जवळ दिसत होता तसतसा घोड्यांचा वेग वाऱ्याच्या वेगानं वाढत होता. सकाळ झाली होती. सूर्याच्या पहिल्या किरणासोबत राजे वाघजाई देवीच्या देवळाजवळ येऊन पोहोचले. सोनेरी किरणांच्या दिमाखात उभा असलेला आपला गड डोळ्यात साठवू लागले. किती वेळ बघितलं तरी त्यांच्या डोळ्यांना मात्र तृप्ती लाभत नव्हती. मन भरून गडाकडे पाहत त्यांनी देवीच्या पायावरती डोके टेकवले. देवीचा मनोभावे आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर गडाच्या दिशेनं निघाले. जसा गड जवळ येत होता तसं त्यांना आपल्या प्रवासातील प्रत्येक क्षण आता डोळ्यासमोर चित्रफितीप्रमाणे जाताना दिसत होता. औरंगजेबाच्या कैदेतून आग्र्यातून निसटण्याची ती रात्र, मथुरेचा प्रवास, काशीपंतांची समजूत, शंभूराजांना सोडून देताना त्यांच्या डोळ्यात आलेली अश्रूंची नदी, दरोडेखोरांशी दोन हात करणं, हिमायत खानानं केलेले दरोड्याचे षडयंत्र, हिरे व्यापारी काशीची भेट, कुर्ला येथे धरलेले आदिवासी, बचरामध्ये भेटलेले मावळे, कानपूरच्या वाटेवरील सातकांची वारी, नरवीर घाटीची सुरुवात, मोगल सैन्यासोबत धबधब्यावर झालेली चकमक, गंगा नदीचा भयान प्रवास, म्हातारीनं केलेली सेवा, केलेले उपचार, समशेर बहादूरच्या महालात घुसून त्याला दिलेली धमकी, अशा अनेक घटना, तसेच तुबलाह मेहफिलनं रोखलेली वाट आणि त्याला आपण मोगली गुप्तहेर आहोत हे सांगून केलेली सुटका, हे सारं चित्र डोळ्यासमोरून झपाझप फिरत होतं. वाराणसी नदीत अडकलेल्या औरंगजेबाच्या सैनिकाचा वाचवलेला जीव, दारासिंग राणावत आणि जोगिंदर प्रताप या राजांना दिलेला देहदंड, विलेज ड्रायरस या पोर्तुगीज प्रवाशासोबत मारलेल्या गप्पा, मुलांच्या मृत्यूनं धाय मोकलून रडणारा बाप रतन, पुढच्या जंगलात एका ऋषी आश्रमात घालवलेली रात्र, भीमा ओलांडण्याची मदत करणारे विजापुरी सैन्य, भीमा नदीची खिंड हाताळणारे आदिलशाही सैन्य, स्वराज्य कसं उभारावं हे शिकवणारी म्हातारी आजी आणि शिवाजी मेला असता तर बरं झालं असतं असं म्हणणारी जनाक्का. आता प्रवास डोळ्यासमोरून झपाझप पुढे सरकत होता. राजे गडाजवळ येऊन पायथ्याशी पोचले. घोड्यावरून खाली उतरत त्यांनी जमिनीला पाय टेकवले. निराजींनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, महाराज तुम्ही इथे बसा, आराम करा, तुमच्यासाठी खाली मेणा आणतो. शिवाजी महाराजांनी नकार दिला आणि ते म्हणाले, मेन्याची वाट पाहण्यासाठी आता फुरसत कुणाला आहे? आम्हाला शंभूराजांची इच्छा पूर्ण करायची आहे ना, फक्त काही वेळासाठी हे सोंग चालू राहू द्या.
आम्हाला मासाहेबांच्या चेहऱ्यावरील भाव पाहायचे आहेत. शंभूराजे येतील तेव्हा त्यांच्यासमोर हे भाव जसेच्या तसे वर्णन करायचे आहेत. शंभूराजे म्हणाले होते, ज्यावेळेस तुम्ही जाल आबासाहेब त्यावेळेस तुम्ही साधूच्या वेशात जायचे आणि ही शपथ शंभूराजांनी आम्हाला आज पूर्ण करायची आहे, ती आम्हाला करू द्या. जशी तुमची आज्ञा महाराज. असं म्हणत स्मित हास्य करीत निराजींनी हात जोडले. सर्व साधू चालत राजगडाच्या द्वारी आले. त्यांना पाहताच पहारेकऱ्याने त्यांना थांबवलं. मोठ्या अदबीनं तो म्हणाला, कुठे निघाला आहात महाराज? महाराज म्हणाले, चिरंतर आयुष्य लाभो तुला बालका. भिक्षेसाठी गडावर जायचे, परवानगी दे. शिवाजी महाराजांच्या गडावर मोठा दानधर्म होतो म्हणे, असं आम्ही ऐकून आहोत. तुम्ही अगदी योग्य ऐकलं आहेत महाराज. गडावर मोठा दानधर्म होतो, पण परवानगीशिवाय मी कुणालाही प्रवेश देऊ शकत नाही. माझा नाईलाज आहे, मला क्षमा असावी. असे म्हणत त्या पहारेकऱ्यानं हात जोडले. हसत निराजी म्हणाले, तुझं कर्तव्य तू निष्ठेनं पार पाडत आहेस, याचा आम्हाला अभिमान वाटतो बालका. पण राजाच्या गडावर जाण्यास साधू संतांनाही मज्जाव आहे, हे ऐकून आम्हाला मात्र खेद वाटतोय. तेव्हा पहारेकरी म्हणाला, मी कुणालाही प्रवेश देऊ शकत नाही. तुमच्याविषयी मला आदर आहे, पण मी माझ्या कर्तव्याला मात्र बांधील आहे. हे सारं ऐकून त्या पहारेकऱ्याच्या त्या निष्ठेवरती हसावं की नाराज व्हावं ही गोष्ट राजांना मात्र समजेना. सर्वजण आता एकमेकांकडे पाहू लागले होते. तोच तेलंगराव आनंदराव प्रतापराव पायी गड चढताना दिसले. त्यांच्या मागे काही सेवेकरी होते. सर्वजण दरवाजापाशी येताच प्रतापरावांचे लक्ष शिवाजी महाराजांवर गेले. प्रतापराव थेट धावत आले आणि महाराजांच्या पायावरती त्यांनी डोकं ठेवत म्हटलं, साधू आनंद महाराज, तुम्ही इथं का उभे? प्रतापरावांनी असं म्हटलं. याला देखील कारण होतं, कारण गडावर पोचण्या अगोदर प्रतापरावांशी शिवाजी महाराजांची भेट झाली होती. पण प्रतापरावांनी शिवाजी महाराजांना ओळखलं नव्हतं. प्रतापरावांना वाटलं हे दिव्य साधू आपल्या स्वराज्यामध्ये आले. त्यावेळेस प्रतापरावांनी साधूच्या वेशामध्ये असलेल्या शिवाजी महाराजांना विचारलं, हे दिव्य सिद्ध पुरुष, आमचे छत्रपती shivaji Maharaj आग्र्याला गेले आहेत, परत कधी येतील याविषयी भविष्य सांगू शकता का? त्यावेळी shivaji Maharaj साधूच्या वेशामध्ये असतानाच म्हणाले, shivaji Maharaj लवकरच राजगडावर पोहोचतील आणि त्यांच्यासोबत मी सुद्धा येणार आहे. ही गोष्ट प्रतापरावांना आठवली होती. ते आनंद महाराज आहेत, तुम्ही त्यांना बिनधास्त आतमध्ये गडाच्या आत जाऊ द्या. पहारेकरीनं त्यांना लगेचच होकार दिला.
राजांचा मार्ग मोकळा केला. प्रतापराव महाराजांकडे पाहत म्हणाले, साधू महाराज, आपण गडावर भेटून या, मी पुढे आहे, तुम्ही या मागे. साधू मोठ्या आनंदानं गड चढू लागले. गडावरची हरेक पायरी शिवाजी महाराजांचं स्वागत करत होती. थंड वारा वाहत होता. राजांना तो प्रेमानं गोंजारून जात होता. हवेतले थंडगार तुषार शिवाजी महाराजांच्या पायी वाहत गडावरती त्यांचे स्वागत करत होते. पायऱ्यांवर ठिकठिकाणी उभे असलेले मावळे साधूला पाहताच आदरानं नमस्कार करत होते. मजल दरमजल करत साधू सदरेवर आले. इतक्यात मोरोपंत समोर आले. त्यांनी सर्व साधूंना पाहून नमस्कार केला. मोरोपंतांना पाहून सर्वांच्या चेहऱ्यावरती स्मित तरळलं होतं. पटकन पुढे व्हावं आणि मोरोपंतांना मिठी मारावी, पंत आम्ही आलो असं म्हणावं असं वाटत होतं. अशी म्हणण्याची इच्छा प्रत्येकाला होत होती, पण प्रत्येकानं मात्र आपल्या भावनांना कातळ घातला होता. बोला महाराज, काय सेवा करावी? हात जोडून मोरोपंत म्हणाले. त्यावरती shivaji Maharaj म्हणाले, आम्हाला शिवाजीराजांच्या आईकडून दानधर्म हवा आहे. मासाहेब पूजेमध्ये व्यस्त आहेत. तुम्हाला जो दानधर्म हवा आहे तो मिळेल, पण तुम्ही त्यांच्या हातून दानधर्माचा अट्टहास मात्र करू नये महाराज, आमची विनंती आहे. असं म्हणत त्यांनी पुढे हात जोडले. तसे shivaji Maharaj म्हणाले, पंत, आम्हाला मोठ्या धनाची अपेक्षा नाही. आम्हाला फक्त त्या माऊलीच्या आशीर्वादानं दान हवंय. आम्हाला कसलीही घाई नाही. आईची पूजा होऊ द्या, पण आम्ही आईचा आशीर्वाद घेतल्याशिवाय इथून जाणारच नाही, हेही पक्के आहे. असे म्हणत राजे आणि त्यांचे साथीदार सदरेवर थोड्या बाजूला होऊन बसले. मोरोपंतांना थोडं नवल वाटलं. तसं ते चकित होत म्हणाले, म्हणजे फक्त मासाहेबांच्या आशीर्वादासाठी तुम्ही इथपर्यंत आलात? शिवाजी महाराजांनी स्मित हास्य करत होकार दिला. मोरोपंत चालत देवघराच्या दिशेनं गेले. जगदंबेच्या मूर्तीसमोरच शिवलिंगावरती बिल्वपत्र वाहत मासाहेब जिजाऊ ओम नमो शिवायचा जप करत होत्या. मोठ्या आदरानं त्यांनी मासाहेब असा आवाज दिला. थरथरती मान वळवून आऊसाहेबांनी देवघराबाहेर पाहिलं. पुन्हा शिवलिंगाकडे पाहत म्हणाल्या, कोण मोरोपंत, का आलात बाबा? दारी काही साधू आलेत, तुमचा आशीर्वाद मागतात. मी कोण आशीर्वाद देणारी? त्यांची समजूत घालून दानधर्म करा. आजवर सारं काही करून झालं तरी माझा शिवबा काही येत नाही. अभिषेक केले, अनुष्ठान केले, थकले रे बाबा. आता मी सांग, त्यांना समजूत घाल आणि चांगलेपणानं त्यांना परत पाठवून दे. होकार देत मोरोपंत बाहेर आले आणि काही वेळानं पुन्हा येऊन म्हणाले, मासाहेब, तुमचं दर्शन घेतल्याशिवाय साधू जागचे हलायला तयार नाहीत. त्याशिवाय जलपात्रालाही हात लावायला तयार नाहीत.
जिजाऊंनी हातातील बेलपत्र पिंडीवर ठेवलं आणि देवाला नमस्कार करत उठू लागल्या. आता काय करणार महादेवा, साधू पण हट्टी झाले बघ. कुणा कुणाचा हट्ट पुरा करायचा या म्हातारपणात? माझा शिवबा कुठे फिरत असेल कुणाला माहीत. तो मोठा आहे, तो सोसत असेल सगळं. जीव तुटतो तो माझ्या शंभू बाळासाठी. कुठे असतील हे दोघं? असं म्हणत भिंतीचा आधार घेत जिजाऊ उठल्या आणि देवघराबाहेर आल्या. मासाहेब देवघराबाहेर आल्याच बघताच पुतळाबाई त्यांच्या जवळ आल्या. मासाहेब मोकळ्या हवेत चालायत का? नाही ग, बाहेर कोणी साधू आलेत, त्यांना भेटायला हवं. चल तू पण. केस पूर्ण पांढरे, हलकी हलणारी मान आणि पाणवलेल्या डोळ्यांनी जिजाऊ मासाहेब सदरेवर उभ्या होत्या. आऊसाहेबांना बघता shivaji Maharaj लगबगीनं उभे राहिले. आऊसाहेब लांबूनच नजर बारीक करून सर्व साधूंना पाहत एक एक पाऊल टाकत होत्या. इकडून shivaji Maharaj सुद्धा एक एक पाऊल टाकत समोर चालू लागले. राजांचे दोन्ही डोळे अश्रूंनी गच्च भरले होते. आऊसाहेबांच्या चेहऱ्यावर त्यांची नजर हटत नव्हती, पण अश्रूंमुळे काहीही दिसेनासे झाले होते. पायऱ्या चढून शिवाजीराजे झपाझप चालत पुढे गेले आणि आऊसाहेबांच्या चरणावरती लीन झाले. साधूंना आपल्या चरणावरती डोकं ठेवलंय हे पाहून मासाहेब जिजाऊ दचकल्या. महाराज काय करताय? आम्ही तुमच्या चरणावरती माथा टेकवायचा की तुम्ही आमच्या? असं पाप आमच्या माथी मारू नका. त्याचवेळी कानावर एक मधाळ गोड आवाज आला. मासाहेब तुम्ही आम्हास ओळखलं नाही? जिजाऊंच्या अंगातून वीज सळसळली. सुरकुत्या झालेल्या अंगातून लपलेल्या धमन्यांमध्ये रक्त वेगानं शरीरभर धावू लागलं. त्यांनी लगबगीनं खाली वाकून साधूंचे खांदे पकडून उभं केलं आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेच तेज चमकदार डोळे, भव्य कपाळ, तेच धारदार नाक. आता मासाहेबांनी शिवाजी महाराजांना ओळखलं होतं. शिवबा शिवबा असं त्या म्हणाल्या आणि हुंदका आवरत असलेल्या शिवाजी राजेंचा बांध आता फुटला होता. हुंदकाही देहदान विसरून डोळ्यासमोरून पाझरत होता. जणू हजारो वर्षांच्या वियोगानंतर लेक आईच्या कुशीत शिरावी तसे दोघे मायलेक धाय मोकलून रडत होते. उपस्थित प्रत्येकाचे डोळे पाणावले होते. सगळे जण रडत होते. एवढे दिवस पावसाच्या धारांनी चिंब भिजणारा तो राजगड आज आभाळाकडे पाहत मोठ मोठ्यानं हंबरडा फोडत होता. माझा राजा आला, माझा राजा आला असा ओरडून ओरडून साऱ्या दुनियेला सांगत होता. दुसऱ्या क्षणाला shivaji Maharaj आऊसाहेबांच्या कुशीतून बाहेर आले. डबडबल्या डोळ्यांनी ते आऊसाहेबांच्या डोळ्यांकडे पाहत होते आणि शिवबाच्या गालावरनं हात फिरवताना आऊसाहेबांनी डोळे टिपले आणि शिवबांच्या अवतीभोवती पाहिले आणि म्हणाल्या, माझे शंभू बाळ कुठे लपले आहे? आऊसाहेबांच्या प्रश्नावर शिवाजी महाराजांचा आवाज खचला.
थरथरत्या पावलांनी त्या दरवाजाकडे निघाल्या. मला माहीत आहे आमचं शंभू बाळ सदरेबाहेर लपलं असणार. इतक्या दिवसांनी आऊसाहेबांना भेटायचंय, ते थोडे सहजासहजी समोर येतील. शंभूबाळ, शंभूबाळ, कुठे लपले आहात? अहो शंभूराजे.